कशी वाटली भाकरी तुम्हाला? हे बघा, म्हणजे काट पण दाखवले.
आता फुगायला चालली बघ, किती मोठे फुगली.
हे बघा, अशी भाकरी आपली छानपैकी.
बापरे.
आपले काठ आहेत ना, हे पण चांगले फुगले पाहिजे. म्हणजे हे बघा, अशी झाली म्हणजे चांगली भाकरी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं नव्याने स्वागत आहे. तरीसुद्धा आज पण मी ब्लॉग करते रात्रीच, म्हणजेच नाईटचा. तर आपल्याला पहिला कमेंट आली होती की भाकरी दाखवा म्हणून, तर विचार केला आज तुमच्यासाठी भाकरीची थोडीशी रेसिपी दाखवावी. तर चला आता आपण आहे ना, इथे बघा मी एक पात्र ठेवलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ना एका ग्लासच करायच्यात. आमच्या तिघांना एका ग्लासमध्ये भाकरी बस होतात. तर हे बघा, मी आता टाकते पाणी मस्त एक ग्लासाचा. तुमच्या फॅमिलीप्रमाणे तुम्ही भाकरी उन्हवणे डालू शकता. तर आम्हाला तिघांना एक ग्लास बस होतात. तर आता पहिला मी घेते मस्त इथे बघा, हा पीठ आहे पटणी, म्हणजे भाकरीच्या तांदळाचं पीठ आहे हा दळलेला.
पट्टणी.
तर आता मी चालून घेते पहिला एकदम मस्त. आता हे अंदाजे घेईन मी, थोडं एक ग्लास पाणी आहे ना तेवढं पीठ घेते मी याच्यामध्ये. चालून घ्यायचं आपल्याला बघा मस्त असं चालून घेते बरोबर. कमी जास्तीला थोडंसं एक्स्ट्राच काढते, कारण की पाणी एकदा उकळलेलं पाण्याला पटकन टाकायला लागते. आता पाण्याला मस्त एक उकळी आली ना तर आपल्याला लगेच आपल्याला पीठ आहे ना हा ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, म्हणजेच लगेच पटापट शिजवून घ्यायचं आहे फास्टमध्येच. तर आता बघा उकळी येईल पाण्याला, थोडी अशी बुडबुडी आली ना का लगेच आपल्याला तांदळाचं पीठ त्याच्यात ॲड करायचं आहे. तर तुम्हाला दाखवते बघा आता मी कसं करायचं ते. मी पण खूप दिवसामधून भाकरी करते, मी नाही करत जास्त कधीच ना, कधी कधी वाटलं माझ्या मनाला तरच करते, नाही तर नाही करत मी.
मला टाईम भेटेल तेव्हाच करते, नाही तर नाही करत. बघा आता अशी उकळी आलेली आहे पाण्याला. आता थोडीशी गॅस स्लो, थोडी एकदम नाही, थोडी फ्लेम कमी, जास्त केला ना तर एकदम पाणी परत थंड होईल. तो थोडा लो करून आपल्याला पटापट लगेच त्याच्यात तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. हा बघा, ओके. आता लगेच पटापट असा मिक्स करून घ्यायचा आहे फास्टमध्येच. आपलं तर पीठ आहे ना चांगला शिजवून घ्यायचा मस्त, भाकरी आहे ना, भाकरी आहे ना एकदम नरम येते. अशी बनवून घ्यायला लागतं आपल्याला. बघा चांगला शिजवून घ्यायचं पीठ. आता आपल्याला गॅस बंद करायची आहे. बघा आता परात घेतला आहे मी. आता जो आपला पीठ आहे ना मस्त छान उन्हवणे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. बघा असा मस्त गरम गरमच पीठ लगेच मळून घ्यायला लागते, जास्त पण नाही गरम मलायचा, चटके लागतात त्याला. साधारण मस्त थंड करून घ्यायचं थोडासा. जेवढं पीठ आहे ते काढून घ्यायचं व्यवस्थित आणि मस्त ह्याच्यामध्येच याच पातेल्यामध्ये लगेच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता थोडं थंड झालं ना लगेच पटापट मळून घेते. चला आहे बघा आता पीठ गरमच आहे. आता पटापट मस्त ना मळून घ्यायचं लगेच, पाणी टाकून थोडं थोडं असा. गरम आहे, वाफा निघतात बघा अजून गरम आहे, पण गरमच मळायचं असतं, तो गरम मळला का चांगला होतो भाकर.
जाम गरम आहे.
जेव्हा हाताला लागतात चटके तेव्हा यस.
म्हणजे ते भाकर.
हा हा
अरे संसार संसार.
पहिला आईचे ते केवढे करायचो ना आम्ही टेरेसवर चुलीवर किती केल्यात मस्त मस्त.
हम्म. चुलीवर. चुलीवरच्या भाकरी.
आईला किती आवडायच्या भाकरी माझ्या. आईला नाही सगळ्याच माझ्या भाकरी आवडतात. आमच्या मावशीला किती आवडतात भाकरी माझ्या, विचारा सगळ्यांना. आपलं असं मळून घ्यायचं आहे मस्त एकदम, अजिबात ताटाला पीठ ठेवायचं नाही, मस्त मळून घ्यायचा. थोडं थोडं पाणी घेऊन घेऊन त्याला सॉफ्ट म्हणजे जरा असं असा भाकरी भाकरी वळली पाहिजे एवढी, एवढा ता एवढा पीठ सॉफ्ट करायचा, एकदम पण नाही करायचा, अंदाजे करायचा बघा.
हे जास्त पीठ शिजवलं आहे, एवढा पण शिजवायचा, हे जास्त नरम येते भाकरी आता. चला असा मळून घेते थोडा आणि तुम्हाला भेटते. आता आपल्याला असं मस्त छान मळून झाला ना पीठ, का लगेच एक काहीतरी पिशवी किंवा काहीतरी घ्यायचा. आपला पीठ सॉफ्ट राहण्यासाठी अशी पिशवी घेते बघा. ही नवीन आहे माझी एकदम, मी असं बॉक्स आणले ना आपण, तर थोडा वेळ आहे ना ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचा, जेणेकरून आपलं पीठ आहे ना नरम राहते.
हम्म. पाकिट
मग असा पिशवीत राहिलं ना नरम राहते. आता ठेवून द्यायचं आपल्याला थोडा वेळ. आणि आता ताट आहे ना उलटा करायचा आहे. चला धुवून घेते एकदा परत. धुतलेलाच आहे तुम्ही, पण एकदा पाणी लावते कारण की त्याच्यावर उलटा केलेला आहे ना ताट.
हम्म.
एकदा परत मी धुवून घेतला असा स्वच्छ आणि मग ह्याच्यावर असा उलटा ठेवायचा आपल्याला. चला हे बघा आता मी आहे ना थोडासा घेतला, म्हणजे एक भाकरीचं पीठ घेतला याच्यातून काढून पिशवीतून. आणि आता हा सॉफ्ट अजून थोडासा मळून घ्यायचा, जितका आपल्याला भाकरी पटकन ओलेल ना तेवढा सॉफ्ट करायचा थोडासा, म्हणजे बघायचं आपल्याला इथे हो इतका होते की नाही. आणि मग मळून घ्यायचा मस्त. आपल्याला अशी एक काय बोलतात त्याला
जात नाही.
<laughs> जातणी चक्री काय पण बोला. हे बघा अशी करून घ्यायचे. पहिला मी हाताने करायची, लाटण्याने नव्हती सवय मला, नंतर मग सवय झाली लाटण्याने. पण लाटण्याने हातापेक्षा आहे ना लाटण्याने एकदम इझी आहे. आणि कपड्यावर थोडंसं पाणी टाकायचं ते असं म्हणजे ना ताट आपला हे नाही होत, सरकत नाही, स्लिप नाही होत, जरा सरकते सारखा सारखा.
स्लिप नाही मारत.
बघा हा कपडा आहे ना साईड कॉर्नर कॉर्नरला पाणी टाकते ते, हां पकडून राहील तो ताट असं.
पकडून राहील. नंतर साफ तुलाच करायचं आहे. नंतर साफ तुलाच करायचं आहे किचन.
काय करूया ना का. चला आता आपण मस्त लाटणं बघा कसा असा घ्यायचा आणि सगळीकडून मस्त लाटून घ्यायची पहिला. जितकी चांगली गोल येईल तेवढी गोल करायची भाकरी पहिला. ह्याच्याने काय होतं माहिती आहे का, आपल्या हाताचं थोडंसं काम वाचते. लाटण्याने कसा थोडासा पटापट होते आणि हाताने कसं ह्याला दाब द्यायला लागते.
भूक लागले.
आला बा भूक भाकरी होऊन दे.
ह्याला आला भुका लागल्या बघा लगेच. आताच नाश्ता केलेला, नाश्ता केलेलास ना अंशू तू? जिथे जाड असेल ना तिथे आपला लाटणं असा क्रॉस करून फिरवायचा.
मध्ये मध्ये पराताला पाणी सोलत सोलत राहायचं असं आणि मग ती उचलायची, परत तशीच लाटून घ्यायची. जितकी पातळ होईल तेवढी करता येईल तेवढी करायची, जास्त पण नाही करायची, नाही भाकरी फाटते आपली. हे बघा, आता मी मला जेवढी म्हणजे मला असं वाटते की बस होईल तिथपर्यंत मी लाटते, त्याच्यानंतर बंद करेन. तर आपल्याला वाढवायची आहे ते आपल्या हाताच्या बोटाने. पुढची भाकरी लाटण्याची झाली आता हाताने. आता हे बघा, या बोट्यात ना प्रत्येकाची ना वेगवेगळी पद्धत असते भाकरी करायची, कोणाकोणाची वेगळी असते, कोणाकोणाची वेगळी असते, तशी माझी वेगळी आहे ना हो.
आगरी पद्धत.
आगरी पद्धत पण प्रत्येकाची ही म्हणजे हाताची पद्धत वेगळी असते. कशी कशी घेतात ना, काही जाड असते काही अशी, काही असा हलका लावतात हात एकदम, काही असा एकदम दाबून लावतात. मी मीडियम लावते असा. त्या भाकरीला मस्त चांगला असा सेफ देत जायचा, चांगला चांगला एका साईडून. हे बघा, असं व्यवस्थित सेफ देत जायचा. जसं आपला इकडचा सेफ होईल तसा भाकरी उचलून टर्न करायची. हे बघा, अशी परत तिकडेच ठेवायची. आणि ही बाजू झाली, आता इकडे पण त्याच पद्धतीत सेम मस्त अशी बोटं लावून घ्यायची. बघा, मुलींना तर पहिला भाकरी आलीच पाहिजे. थोडासा इथे पाणी घ्यायचा हाताला हलकासा, जास्त पण नाही घ्यायचा, नाही तर भाकरी चिटकतात. ह्याच्या पहिला तर मी ना भाकरी पहिला करून ठेवायची. आईला विचारा, आईला बघा तुम्हाला एक दिवशी ना ब्लॉग घेईन, आईच्या इकडे जाईन ना घरी तेव्हा तुम्हाला सांगेन. पहिला भाकरी एकावर एक ठेवायची मी, माहिती आहे ना आपल्या इथं जुन्या घरात एकावर एक भाकरी ठेवायची ना झाल्यावर, आणि नंतर एकदमच टाकायची ना, पलटायची.
हम्म. हम्म. हा,
हां,
मस्त आकार झाला बघा, एकदम गोल.
एकदम गोल गोल करायची तिला, एकदम गोल. अजून झाली नाही गोल, अजून तिचा अर्धा बाकी आहे.
मग काय
तिला मी पूर्ण सेफमध्ये आणेन, तुम्हाला दाखवेन मी आज भाकरी कशी बनवतात ते. कोणाकोणाला भाकरी नाही येत त्यांनी शिकून घ्या माझ्याकडून. तुम्हाला कोणाला येत असतील तर तुम्ही मला सांगा. हे बघा, प्रत्येक ठिकाणातून गोल गोल करायची अशी मस्त. जेवढी भाकरी पातळ तेवढी भाकरी चांगली. जाड जाड ढुमा ढुमा नाही करायच्या भाकरी कधी पण. ढुमा भाकरी काय कामाच्या नसतात ते, ढुमा खायला कंटाळा येते ढुमा भाकरी. माझ्या पातळ असतात एकदम
मऊ लुसलुशीत.
लुसलुशीत आणि टमटम फुगणारी माझी भाकरी.
आता आपण गॅस पेटवून घेऊया, कारण की मी तुम्हाला दाखवते. नेक्स्ट टाईम जेव्हा आपण पुन्हा एकदा ब्लॉग करणार आहे भाकरीचा ना, तेव्हा तुम्हाला मी नेक्स्ट म्हणजे अशी काहीतरी वेगळ्या पद्धत दाखवेन थोडीशी.
हम्म.
त्याच्यामध्ये कशा भाकरी ठेवते ना मी ते तुम्हाला दाखवेन. आता एक एकच टाकते, कारण की तुम्हाला तर ही व्हिडिओ दाखवायची आहे मला पटापट. त्याच्यासाठी आता मी गॅस पहिला पेटवून घेते. अजून थोडी झाली नाही
आता एका भाकरीला किती मेहनत आहे. एक भाकर करायला किती मेहनत लागते.
म्हणून मी आता मशीन घेणार आहे. <laughs> मशीन घेणार आहे, भाकरीची ऑर्डर घेणार आहे. मग माझं भाकरीची ऑर्डर द्या सगळीजण तुम्ही.
शाखेजवळ टाकू आपण.
मी आता माझी मशीन घेणार आहे भाकरीची, तांदळाची भाकरी करायची मशीन घेणार आहे मस्त.
हां.
मग माझ्याजवळ तुम्ही ऑर्डर करा, मग मी तुम्हाला छोट्या मोठ्या भाकरी देईन. जाड्या पाहिजे जाड्या देईन, पातळ पाहिजे पातळ देईन ना.
हम्म.
हे बघा आता आपली एक भाकरी झालेली आहे. हे हे बघा ताटा एवढी भाकरी केली बघा.
हम्म.
असे आहे
इथं बोटाने उतरले.
कुठं ती उलटी बाजू आहे, उलटी बाजूला कधी बोटं असतात का? तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. आणि बघा तवा आहे ना माझा, हा कधीचा सांगा हो किती वर्षाचा आहे?
झाले याला बारा तेरा वर्ष जास्त झाले ना.
हां जास्त झालं आहे. काय काय आता ना एक काम करूया आपण, एक काम करते मी, हे आपला उतराईल म्हणजे मी काय करते का आयडिया करते एक.
हम्म.
काय आयडिया करते माहिती का तुम्हाला? आपला हा एक ताट खाली आहे ना, तर जी भाकरी आपण पहिला बनवलेली आहे ना, तयार केलेली, ते आपण याच्यात ठेवूया मस्त.
हम्म. अशी.
जोपर्यंत आपला तवा हे होते ना गरम तोपर्यंत ठेवूया आणि दुसरी भाकरी करून घेऊया तोपर्यंत ना.
ओके.
कशी वाटली भाकरी तुम्हाला? हे बघा आहे ना ता ताटा एवढे. हे बघा कशी वाटली हो भाकरी तुम्हाला?
मस्त.
आता मी उलटी ठेवून दाखवते. हे बघा आपल्या बरोबर परात एवढी भाकरी होते. आता मस्त तेव्हा तवा सुद्धा गरम झाले खूप. चला बघा, आता आपण ही पण भाकरी टाकूया मस्त. बघा आता ही भाकरी बघा कशी होईल. भाकरी आपल्याला आहे ना लगेच पलटी करून घ्यायला लागते, कारण कवलीच पलटी करायची असते बघा भाकरी.
कवली करायला लागते.
हां हे बघा, आता थोडी शिजले बघायची हलकीशी, थोडी नाही झाली बघा, अजून थोडी होऊ द्या मग पलटी करूया आपण. आता मी गॅसचा फ्लेम थोडासा कमी केलेला, कारण की जास्त फास्ट असलं ना तर भाकर लागते पटकन.
हम्म.
एक लक्ष भाकरीवर पण ठेवायला लागते तव्यावर, एक लक्ष इकडे ठेवायला लागते. असं झालं आपला. मी काय करते माहिती आहे का, मला चटका लागते ना इथं, मग मी असं तांदळाचं पीठ लावते अंगठ्याला.
हम्म.
मला सवय आहे बघा, अशी लावते मी, म्हणजे उचलते ना हाताने भाकरी जेव्हा अशी, तेव्हा आपल्या हाताला चटका कमी बसतो.
हम्म, मस्त झालंय.
हे बघा आता आपल्याला आहे ना पाठीमागून आता पलटी केली एकदा, तर पाठीमागून चांगली शिजवून घ्यायची आहे, म्हणजे साईडला असे पाठीमागे डोले आले पाहिजे, मग पलटी करायची आपल्याला.
हम्म.
तुम्हाला दाखवते डोले कसे येतील बघा, मी दाखवते तुम्हाला.
आता चालूच आहे अजून.
हां अशी आपण चेक करायची भाकरी डोले आल्यात का नाही. एका साईडला आल्यात बघा, हे बघा हे डोले आल्यात ना, असे सगळे साईडला असे आले पाहिजे व्यवस्थित.
हम्म.
हे बघा असं डोला आला पाहिजे याला. असे छोटे डोले आले ना हे ब्लॅक ब्लॅक, आपली भाकरी म्हणजे चांगली झाली, चांगली शिजली. बघा आता ही मस्त छान होईल बघा भाकरी.
कशी फुगली आता, फुगत चालली बघ, किती मोठी फुगली.
हे बघा अशी भाकरी आपली छानपैकी.
बापरे.
आपले काठ आहेत ना हे पण चांगले फुगले पाहिजे, म्हणजे साईडून असं इथे पॅक असला नाही बघा, इथे दाखवा, हे बघा इकडे बघा कसे झाले.
हम्म. हम्म.
हां अशी झाली म्हणजे चांगली भाकरी झाली. कशी वाटली माझी भाकरी नक्कीच कमेंट करा. हे बघा थोडे अजून होऊ द्या. ओके मस्त छान फुलेल.
बघ आता कशी फुलेल.
फुग हम्म आता फुगलीच नाही ना मारेन तुला.
आ हा.
फुग फुग, हा पूर्ण फुललीच पाहिजे.
वा वा.
माझा ऐकायचा तू नाही सगळा.
अरे वा.
<laughs> नाही ऐकत, थांब हिला मारते थांब. ऐक ऐक, कुठून झालीस तू? ढूस तुला राग आला लागे बोललो तर मी बघा हिला राग आला बघा, हिला राग आला, कुठून तरी हिची हवा चालली.
गॅस कमी असेल.
नाही फास्ट आहे ना गॅस. इथून इथून इथून, हे बघा इथून. चला झाले भाकरी आपली मस्त. हे बघा चला आता आपल्या याच्या भाकरी झालेल्या आहेत मस्त. आणि आता आपण ही पण भाकरी मस्त पलटी करूया. बघा शेवटची भाकरी कशा वाटल्या भाकरी आपल्या, नक्कीच कमेंट करा, नक्कीच कमेंट करा. तर चला हे बघा भाकरीच्या अगोदर मी भाजी ठेवलेली होती गॅसवर. आपली गॅसवर भाजी झालेली आहे ऑलरेडी. मस्त मटकीची भाजी केली आहे बघा मी. आता गॅस थोडी फास्ट करते, मग समजेल तुम्हाला. याच्यात फक्त मला कोथिंबीर ॲड करायची होती, बाकीचं काहीच नाही. भाजी शिजली ऑलरेडी ती. आणि आपल्याला मस्त एक घाटा मारून घ्यायचा आहे. काय
घाटा.
हे बघा मस्त गॅस मी थोडीशी स्लोच ठेवली होती, कारण की भाजी लागली नाही पाहिजे आपली म्हणून. मस्त मटकीची भाजी आणि आज खायची भाकरी. आता मी आता अंशुला लगेच जेवण झाल्यावर मस्त गरमागरम त्याला जेवायला पण वाढते. हे बघा साधी भाजी बनवली मी अशी, बटाटा आणि मटकी मस्त मोड आली घरात. हे बघा आपल्या भाकरी कसं होतं मस्त. या मस्त मंडळी जेवायला तुम्ही पण नरम नरम भाकरी खायला या, गरम गरम भाकरी खायला या. आता मस्त भाजी बरोबर भाकरी खायची, तांदळाची भाकरी बघा नरम होते, सॉफ्ट. ओके आता आपल्याला अशी ठेवायची आहे, मग आपली मस्त गोल राहील व्यवस्थित. आणि झाकण दिला ना का आता बघा जशी ना आपण झाकण ठेवू ना तशी अशी नरम होत जाईल ती, मस्त मऊ होईल. आता झाकून ठेवायची आपल्याला, झाकण द्यायचं याला आणि वरती एक ताट ठेवायचं आहे. तर चला तुम्हाला कशा वाटल्या आपल्या भाकरी? फक्त मी भाकरीवर ब्लॉग केला आज छोटासा, भाजी वगैरे काय रेसिपी तर नाही घेतली. तर चला तुम्हाला कशा वाटल्या भाकरी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हा आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा ना हो? जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सर्व सगळंच करून टाका. तर चला असंच होता आपला आजचा व्लॉग भाकरींचा. तर आता मी हा व्लॉग इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा हा व्लॉग नक्कीच कमेंट करा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night.